38 साईजचा Blouse आहे कटोरी. साईजनुसार आपण इथं कटिंग करणार आहोत आणि अगोदर आपण मागच्या साईजचा भाग कटिंग करून घेऊयात आणि हाच भाग ठेवून समोरचा भाग कटोरी सहित आपण कटिंग करणार आहोत. सोपी पद्धत आहे. आता इथं 2.5चा चौथा भाग घेऊन घ्यायचा आहे, प्लस त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची. आपल्याला टोटल 11.5 इंचाची घडी हवी आहे शिलाई मार्जिन सहित. आपण बाहीची उंची बघूयात, आपली बाही तिथपर्यंत बसती का. 4.5 इंच बाही आहे, 5.5 इंच आपली बाही इथं बसायला हवी. टोटल घडी आपली झालेली आहे. आता उंचीचं माप टाकून घेऊयात. यामध्ये 13 इंच उंची आहे शिवून, तर इथं 14 इंच घेऊयात. 14 पेक्षा शिल्लकची घेतली तरी चालेल, तुम्ही नवीन असाल तरी. आता टोटल शोल्डर आहे आपलं खांद्यावरती मोजून घेतलेलं 14 इंच, त्यामधून त्याचा हाफ घ्यायचा आहे 7 इंच, त्यातून 2 इंच आपल्याला काढायचं आहे. इथं 5 इंचाचं आपण शोल्डर टाकून घेऊयात. आणि मोंढा उंची घ्यायची आहे 5.5 इंच, अर्धा इंच वाढून 9.5 इंचवरती मार्क करूया. तिथे या दोन्हींचा हाफ घ्यायचा आहे इथे आणि तोच हाफ आपल्याला वरती ठेवायचा आहे इकडे. तर या ठिकाणी 1.25 इंचवरती गोल आकार देणार आहेत मी 9.5 इंच गळ्यासाठी.
अर्धा इंच खाली यायचं आहे. 9.5 इंच आपला गळा आहे. हे बघा, 2 इंच आपण इथं गळ्याची रुंदी ठेवूयात. खाली यायचं, 9.5 इंच गळा आहे तर इथं 9 इंचवरती मार्क करायचं. आपण 2 इंच वरची गळ्याची रुंदी ठेवली तर खालची रुंदी ठेवायची 3 इंच. इथून इथं 1 इंचवरती गोल आकार द्यायचा आहे. आता इथे आपण कंबर बघूयात. कंबर आहे 34, तर 34चा चौथा भाग 8.5 इंच होतो. 8.5 इंचवरती मार्क करायचं. इथून 1 इंच आपण मागच्या टक्ससाठी ठेवूयात आणि इथे 2 इंच आपली शिलाई मार्जिन. तर याची कटिंग करून घेऊयात आपण. आता हीच कटिंग आपल्याला समोर ठेवायची आहे. जो मागचा भाग आपण कटिंग केला तोच आपल्याला असा असा ठेवायचा आहे. असा भाग ठेवल्यामुळे कपड्याची भरपूर अशी बचत होते. आणि मोंढा जो आहे जशाला तसा मार्क करून घ्यायचा. आता पुढचा गळा इथं 7 इंचवरती आहे, त्यानुसार आपण इथं गळ्याचा मार्क करायचा आहे. टोटल आपल्याला कटोरीचा गळा किती ठेवायचा त्यानुसार. आता मी इथं 3 इंच कटोरीचा गळा ठेवणार आहे आणि उरले आपले 4 इंच. आता 4 इंच इथून आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. मोंढ्याच्या गळ्याची उंची आपल्याला 5 इंच घ्यायची. शिलाई मार्जिन सहित दोन्ही शिलाई मार्जिन आपल्याला 1 इंच लागेल, म्हणजे टोटल आपण शिवून 4 इंच आपला वरचा गळा येईल. आणि इथं मोंढा उंची 5.5 इंच जशी मागची टाकली होती तशीच आपल्याला इथं टाकून घ्यायची आणि 1 इंचवरती इथं गोल आकार द्यायचा जशाला तसं.
यातून आपल्याला क्रॉस पट्टी मायनस करायची आहे मागच्या भागातून. इथं आपली जी 2 इंच शिलाई मार्जिन घेते आपल्याला तिथंच ठेवायची तशी. आता आपल्या साईजनुसार इथं कटोरी आपली 6.5 इंचची येणार आहे, तर आपण इथं 3.5 इंचवरती मार्क करूयात. इथून आपल्याला 2.5 इंच ठेवायचे आहे, जो मोंड्याचा आकार येतो. आता आपण याची कटिंग करून घेऊयात आणि हाच भाग ठेवून आपण इथे आपली जी कटोरी आहे ती वाढवणार आहोत, हा मोंड्याचा भाग ठेवून. आता अशा तिरप्या कापडामध्ये आपल्याला इथं कटोरी वाढवायची, असा खेचता आला पाहिजे कापड आपला. तिरपा ठेवायचा इथे मोंड्याचा भाग. आपला टोटल गळा 7 इंच आहे, त्यातून आपण वरचा मोंड्याचा गळा घेतला आहे. हा गळा घेतला आपण 4 इंच, यामध्ये आपण शिलाई मार्जिन वाढवली, टोटल आपला 5 इंच गळा आहे. मग आपला शिवून गळा 4 इंच आहे. आता समोरचा गळा आपला 3 इंच राहील, तर इथं आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. टोटल आपण इथं 4 इंच गळा घेऊया. गोल आकार द्यायचा.
आपल्याला कटोरी घ्यायची आपल्याला 6.5 इंच टोटल. तर त्यामध्ये आपल्याला इथं आपल्याला अर्धा इंच लागेल आणि आपल्याला पट्टीसाठी अर्धा इंच लागेल. तर आपले किती झाले 7.5 इंच आणि टकसाठी आपल्याला इथे 2 इंच लागेल. 7.5, 8.5, 9.5, 9.5 इंचाची आपल्याला पूर्ण कटोरी वाढवायची आहे. इथे पूर्ण 9.5 इंच आपलं माप आलं पाहिजे. तर इथे एक आडवी लाईन देऊन घ्यायची 9.5 इंचावरती. हा थोडासा तिरपा भाग येईल असा. आणि इथून बघा आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे आपला, आपल्या छातीचा चौथा भाग, त्यामध्ये 1.5 इंच खाली यायचं. 9.5 इंचाच्या खाली आपल्याला 10.5 आणि अर्धा इंच 11 इंच खाली यायचं. आणि इथून आपल्याला काय करायचं, या 2 इंच हाफ काढायचा 9.5 इंचाचा. या 2 इंच हाफ झाल्यावरती इथून 3.5 इंच खाली यायचे असं, आणि अशा तिरप्या लाईन ओढायच्या दोन्ही. आता ही कटोरी जी वाढवलेली आहे ती आपण कटिंग करून घेऊयात. आता हे जे उरलेलं कापड आहे यामध्ये आपण बाहीची कटिंग करून घेऊ.
आता इथे बाहीच्या कटिंगसाठी आपण मागचा मोंढा घ्यायचा आहे. मागच्या भागाचा आपली बाही बरोबर येण्यासाठी अर्धा इंच दुमड द्यायची मोंढ्याला आणि कापड बघून घ्यायचं बरोबर आपल्याला इतकं जितकं आपल्याला हवं आहे तितकं बघा, बरोबर आपल्याला इतकं कापड लागेल त्यानुसार. आता इथे बाहीची उंची टाकून घेऊयात. बाही उंची 4.5 इंच आहे, इथे 5.5 इंचवरती मार्क करायचं आहे. आता इथे पहिले एक बाही काढणार आहेत मी. आता इथून आपल्याला तिरपा टेप पकडायचा. आता इथपर्यंत आपला तिरपा टेप आला आपल्या उंचीपासून आणि इथून अर्धा इंच मागे जायचे, आपली शिलाई मार्जिन जी लागेल ती त्यासाठी. आता टोटल आपली मोंढ्याची गोलाई किती आहे ते बघायचं. मोंढा गोलाई 16 इंच आहे, तर 16चा दुसरा भाग घ्यायचा आहे, 8 इंचवरती मार्क करायचं. हे आपलं मेन फिटिंगचं माप आहे इथं. तर ह्या 8 इंचाचा हाफ घ्यायचा आहे आपल्याला इथून आणि 1 इंच मागे जाऊयात मागच्या भागाचा आकार देण्यासाठी आणि इथून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. हा आपला मागचा आकार आहे आणि हा समोरचा आकार जो आहे तो फक्त मी आकार देणार आहे, तिथं मी कटिंग करत नाही. ही कटिंग मी नंतर बाही आपण जेव्हा त्यावेळेस स्टिच करतो त्यावेळेस देते. आता इथे दंडघेर बघूयात. 12.5 इंच आहे, तर इथं 12.5चा हाफवरती मार्क करून घ्यायचं आहे आणि 2 इंच आपली जी शिलाई मार्जिन आहे त्यावरती. दुसऱ्या बाजूने बाहीचं माप टाकून घेऊयात इथे.
दोन्ही क्रॉस पट्ट्या काढून घेऊ. आपण जितकी घडी टाकली होती तितकी तर मार्क करून घ्यायचंय आणि तिरप्या आकारामध्ये क्रॉस पट्टी काढून घ्यायची. आता इथे आपण मेन फॅब्रिकवरती याचे माप टाकून घेऊयात पूर्ण. दोन्ही बाह्यांना लेस पुरत नाही, त्यामुळे ही लेस वेगळी करून घ्यायची आहे, काढून घ्यायची लेस. फुलांच्या आकारानुसार आपल्याला इथं बाहीचे सगळे माप टाकून घ्यायचे.
रवि के कंधे है। हेलो। हेलो। आवाज ना आए। तो बोल तो ना है। रवि के कंधे है फोन लगाया कि खोल लिया हम बात करें। मैडम के कंधे है कि खोल लिया हम बात करें। हम तेरा जी कह रहा है नरेश तुमसे तो हमारा बात सुन लो।
मम्मा.
कह रहा है बात हम काम चलो ठीक है, हम काट रहे हैं। काट रहे हैं। उनकी आवाज ही ना आती। Hello hello. मैं तो पापा का है ना पापा। हमें जो नरेश के रवि की कह रहा है मम्मी का कूलर है, खोल लेंगे और हम आते लेंगे। बात हम काम पूरे ही चला जाएगा। तुमसे नहीं लेता कूलर को हम गैस भगत ही नहीं कह रहे तेरे रवि कह रहा। हम नरेश के रवि कह रहा है कि कूलर खोल लिया मैंने हम आते लेंगे। ये तो हम बात करो वो कर ले जाए। नरेश के रवि फुकाई तो आओ का है गाँव है। हाँ तो खोल लेंगे तो हम आते लेंगे। तो पूरा के हमारे देता है।
ये तो कल आने ये तो आओ। कल आने ये गोली। ये सोनू का होगा कि नदी का ऐसा मोटरसाइकिल पे कह के तू आप लोग सुनता तो पता फिर हमें चिल्लाएंगे बोलते मत।